राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अचानक झालेला वातावरणाचा बदल आणि त्याच्यामुळं तब्येत डाऊन झाली मित्रांनो, बोलायलासुद्धा तकलीफ होते, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ नाही आला आपला. अनेक मित्र आम्हाला फोन करून विचारतील किंवा कमेंट करतील का तुमचा आज व्हिडिओ का नाही आला. तर मित्रांनो, इतकी तब्येत डाऊन झाली ना तर बोलायलासुद्धा तकलीफ होते, त्याच्यामुळं आता मी कुठेतरी दवाखान्यात जाणार आहे. परंतु मग मला आपल्या मित्रांना पूर्वसूचना द्यावा का आपलं व्हिडिओ नाही येते आज, आज का नाही आलं. तर मित्रांनो, आपण भरपूर जुना व्हिडिओ करून ठेवलं, तर तोपर्यंत आपल्या काही मित्रांनी ते जुने व्हिडिओ पाहिले नसतील तर कृपा करून ते व्हिडिओ पहा मित्रांनो तोपर्यंत. आणि केव्हा आपली तब्येत सुधरल त्या टायमाला आपलं नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा आपण टाकू मित्रांनो. व्हिडिओ बनवून ठेवलं पण वेळ नाही मित्रांनो दवाखान्यात जायची आणि बनवायलासुद्धा म्हणजे असा मूड नाही वाटत. तर चला मित्रांनो, तोपर्यंत जुने व्हिडिओ पहा. आणि किती दिवस लागतील व्हिडिओ बनवायला हे सांगता येणार नाही मित्रांनो, 2-4 दिवस लागतील, 4-5 दिवसासुद्धा कालावधी जाईल. तर मित्रांनो, ते सांगायला आजचा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांनी शुभ सकाळ करतो. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. तोपर्यंत आपलं जुनं व्हिडिओ पहा, थोडी प्रतीक्षा करावं लागेल मित्रांनो.